नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये सुरुवातीपासूनच सस्पेन्स ठेवलेला आहे, बऱ्याच गोष्टी हिडन ठेवलेल्या आहेत. तर कालपर्यंत मित्रांनो वेगवेगळे निर्णय जाहीर करून टी सी एसने भरपूर महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती सगळी महत्त्वाची माहिती मी जी की जाहिरातीमध्ये दिलेली नव्हती आणि पुन्हा प्रसिद्ध केलेली आहे वेगवेगळ्या नोटीसद्वारे, तर एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भरपूर सारे मित्रांनो तुम्हाला क्लॅरिटी येणार आहे आणि ज्यामुळे तुम्हाला कोणतीही गडबड गोंधळ ऑन the spot परीक्षेला होणार नाही. त्या आणि सोबतच मित्रांनो अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्याजवळ जर जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेचं संपूर्ण मार्गदर्शक नसेल तर नक्की आपल्यासोबत ठेवा मित्रांनो. फक्त दोनशे पंधरामध्ये तुम्हाला ई बुक दिलेला आहे, जे की तुम्ही ह्या आठ हजार प्रश्नांना निविजन मारूनच परीक्षेलाच गेलं पाहिजे असे हे व्हेरी इम्पॉर्टंट सर्व प्रश्न दिलेले आहेत. टेस्ट सिरीज दिले, व्हिडिओ लेक्चर दिले, टी सी एसचे आतापर्यंत झालेले P Y Q very important प्रश्नसुद्धा यामध्ये दिलेले आहेत. तर हे फक्त दोनशे पंधराला ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. एकाच ठिकाणी सर्व परीक्षाभिमुख सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. आता आपण अशी माहिती पाहूया की जी जाहिरातीमध्ये दिलेली नाही परंतु नंतर टी सी एसने काय केलेलं आहे, डिक्लेअर केलेले आहे. सर्वप्रथम तर मित्रांनो हेच बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं की शॉर्टलिस्ट लागणार आहे की परीक्षा होणार आहे, परंतु जशी मी जाहिरात आलेली आहे मित्रांनो, जशी जाहिरात आलेली आहे त्या दिवसापासून मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस फॉर्म भरण्याची मुदत अजूनही होती, त्यावेळेस सुद्धा सांगितलं की फॉर्म भरला नसेल तर भरा. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटायचं की नाही मला दहावीला कमी मार्क आहेत, कसं भरू काय भरू, आतापर्यंत शॉर्टलिस्ट लागलेली आहे, परीक्षा होईल किंवा नाही. परंतु एक कॉमन सेन्स होता मित्रांनो, ज्या अर्थी टी सी एसने तुमच्याकडून हजार हजार रुपये फॉर्म फी घेतलेले आहे त्या अर्थी त्यांना परीक्षा घ्यावीच लागणार होती आणि परीक्षा घ्यायच्या नियोजनातूनच त्यांनी हे तुमची फॉर्म फी घेतलेली होती आणि परीक्षा होऊनच निवड होणार हे मी तुम्हाला विथ प्रूफ त्यावेळेस सुद्धा दाखवलं होतं. तो व्हिडिओ अजूनही आपल्या यूट्यूबला त्या तारखेपासूनचा आहे ज्यावेळी जाहिरात आलेली होती त्यावेळेस, आणि तेव्हापासून मी तुम्हाला अलर्ट करत आलेलो होतो आणि अजूनही तुम्हाला त्याच दृष्टीने मित्रांनो अलर्ट करत आहे. फक्त तुम्ही हार मानू नका की अचानक हॉल तिकीट आला आणि मी कसं करू काय करू. मित्रांनो तुम्हाला मी वारंवार सांगितलेलं आहे इतिहासामध्ये अशी पहिलीची न्यायालयाची जाहिरात आहे की याच्या अगोदर शॉर्टलिस्ट लागूनच विद्यार्थ्यांना निवडक विद्यार्थ्यांना संधी दिली जात होती आणि अभि नाही तो कभी नाही असं का म्हटलेलं आहे मित्रांनो, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे शिपाई असू द्या लिपिक असू द्या मित्रांनो, आप या प्रत्येक यासाठी एका पदासाठी सात उमेदवारांना बोलवलं जाणार आहे. किती? एका उमे पदासाठी सात उमेदवारांना मित्रांनो चाळणी परीक्षेतून पुढच्या टेस्टसाठी काय केलं जाणार आहे, सिलेक्ट केलं जाणार आहे. हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला फक्त चाळणी परीक्षा क्रॅक करणं हे अभ्यासा आधारित जे आहे ते महत्त्वाचं आहे. बाकीचे मित्रांनो काय कॉमन मार्क आहे, जसं की स्वच्छता चाचणी दहा मार्काची, मुलाखत दहा मार्काची, याच ठिकाणी पण मुलाखत वीस मार्काची, बाकी टायपिंग वगैरे आहे. सर्वात महत्त्वाचं काय मित्रांनो, आता आपल्याला हे चाळीस मार्काची लिपिकसाठी आणि तीस गुणांची शिपाई हमाल या पदासाठी असणारी चाळणी परीक्षा, म्हणजे एकूण टोटल जर आपण या ठिकाणी जागा बघितल्या तर या प्रत्येकासाठी एवढ्या एवढ्या जागा आहेत मित्रांनो. या सगळ्यांची टोटल केली तर जवळपास याची सर्वांची टोटल मित्रांनो होत आहे चाळीस हजार पाचशे एकावन्न, म्हणजे एवढे विद्यार्थी चाळणी परीक्षेतून सिलेक्ट होणार आहेत.
पास होणार आहेत. पुढे स्वच्छता चाचणी, मुलाखत, चापल्यता चाचणी यासाठी यांना संधी भेटणार आहे. त्यामुळं उगीचच आताच हा पण सगळं काही थंड पडू नका की कसं करू काय करू, अभ्यास कमी झालेला आहे, कारण हा आकडा खूप मोठा आहे, चाळीस हजार म्हणजे खूप मोठा आहे. आणि त्यामध्ये पण अजून जर आपण बघितलं तर यासाठी कोणतंही मित्रांनो आरक्षण न्यायालयाने ठेवलेलं नाही, सर्व काही केवळ गुणवत्तेच्या आधारे आपली निवड होणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तो म्हणचाल हे तर काही सगळं जाहिरातीमधलं तुम्ही सांगायला लागलेलं आहे, नवीन काहीतरी जे नवीन निर्णय झाले ते पण मी तुला सा-, तुम्हाला सांगत आहे. परंतु अगोदर काय करा मित्रांनो, तर जे बेस आहे ते अगोदर समजून घ्या. पुढे पुढे मी तुम्हाला लगेचच ह्या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे की जे अपडेटेड निर्णय काय काय आलेले आहे जे जाहिरातीमध्ये नाहीत. अगोदर जाहिरातीमध्ये काय काय आहे ते आपण एकदा पाहणार आहोत. आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की जे लघुलेखक आहे मित्रांनो श्रेणी तीन यासाठी चाळणी घ्यायची का नाही हे अधिकार न्यायालयाने राखून ठेवला होता. आणि त्यांनी आता नुकतं डिक्लेअर पण केलेलं आहे नवीन याच्यानुसार की आम्ही यासाठी आता कोणतीही चाळणी परीक्षा घेणार नाही, कारण फॉर्म मित्रांनो एवढ्या प्रमाणामध्ये आलेले नाही, त्यामुळे यासाठी कोणतीही चाळणी परीक्षा होणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे नोटीस काढून या ठिकाणी सांगितलेलं आहे की बाबा स्टेनोग्राफर ग्रेड तीनसाठी काय चाळणी परीक्षा कॅन्सल केलेली आहे किंवा होणार नाही, will not be conducted screening test असं यांनी सांगितलेलं आहे. हे तर आपण समजूया की ठीक आहे, हे फॉर्मवर डिपेंड होतं की किती फॉर्म आले किती नाही आले त्याच्यावरती हा निर्णय डिपेंड होता. परंतु बाकीचे निर्णय मित्रांनो ते अगोदर डिक्लेअर करू शकत होते. जसं की त्यांनी फक्त अगोदर या ठिकाणी एवढंच डिक्लेअर केलं होतं की बाबा शिपाईसाठी जी चाळणी परीक्षा आहे त्याला तीस प्रश्न आणि अभ्यासक्रम हा असेल की इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण. आता व्याकरणामध्ये पण बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होते की नेमकं मराठी व्याकरण विचारलं जाणार का इंग्रजी व्याकरण विचारलं जाणार. बऱ्याच जणांना असं वाटायचं की हां शिपाई परीक्षा आहे त्याला इंग्रजी कशाला विचारलं जाईल, परंतु या ठिकाणी मित्रांनो ते पण आता डिक्लेअर केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि शि-, कनिष्ठ लिपिकला हा सिलेबस आहे, फक्त चाळीस प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत, पण किती वेळ आहे का आहे हे पण यांनी डिक्लेअर केलेलं नव्हतं. आणि दुसरं म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदासाठी या चाळीस गुणामध्ये जी केमध्ये संगणक ज्ञानावरती सुद्धा मित्रांनो काय त्यांनी प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. तर आता हे झालं याच्यावरती आधारित, जसं की त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेली माहिती एवढी. आता जाहिरातीमध्ये जे दिलेली नाही, जसं की या ठिकाणी बाकी एवढीच माहिती दिलेली आहे की या ठिकाणी काहीच नाही, फक्त एका पदासाठी सात जणांना बोलवलं जाणार असं या ठिकाणी सांगितलेलं आहे पुढील टेस्टसाठी वगैरे वगैरे, एवढंच यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु लिपिक पदासाठी जर आपण सुरुवातीला विचार केला, शिपाई पदावरती पण येऊया, अगोदर लिपिकचं बघा. लिपिकचं जर विचारलं तर आपल्याला माहिती नव्हतं की संगणकावरचे नेमके किती प्रश्न येणार या चाळीसपैकी. आता त्यांनी काय केलं मित्रांनो, जे डेमो टेस्ट दिली, ठीक आहे, जी डेमो टेस्ट आपल्याला सोडवायला दिली होती, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं, तर त्या डेमो टेस्टमध्ये त्यांनी हे डिक्लेअर सर्व काही क्रायटेरिया केला काल परवा की बाबा आम्ही काय करणार, कॉम्प्युटरचे आठ प्रश्न तुम्हाला विचारला विचारणार, आठ मार्काला ते असतील, ठीक आहे, आठ प्रश्न आठ मार्काला असतील. त्यानंतर जनरल नॉलेज जो की त्यांनी सिलेबस दिलेला आहे, तर या सिलेबसवरती आधारित आम्ही काय करू तर जनरल नॉलेज सोळा प्रश्न विचारू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
जनरल नॉलेजचे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं जनरल नॉलेजचे सोळा प्रश्न, कॉम्प्युटरचे आठ प्रश्न आणि नॉलेज ऑफ लँग्वेज मग या ठिकाणी सोळा प्रश्न. मग यामध्ये काय काय विचारलं जाणार आहे मित्रांनो, डेमो टेस्टमध्ये स्पष्टपणे त्यांनी इंग्रजी व्याकरणचा पण उल्लेख केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी इंग्रजी व्याकरणचे आठ प्रश्न आणि मराठी व्याकरणचे आठ प्रश्न असे या ठिकाणी सोळा प्रश्न, म्हणजे मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण सोळा. आणि आपण मित्रांनो टॉप तुम्हाला संपूर्ण इंग्रजी व्याकरण काय केलेलं आहे काल लाईव्हमध्ये पण सांगितलेलं आहे, ठीक आहे, अजून पण परीक्षापर्यंत घेत आहे, त्यामुळे लाईव्हमध्ये पण ते पाहत चला. आणि आपल्या या दोनशे पंधरामध्ये घेतला असेल तर त्यामध्ये तर तुम्हाला सर्वच दिलेलं आहे, कुठेही धावपळ करायची गरज ठेवलेली नाही. या ठिकाणी जनरल नॉलेजचे सोळा आणि हे कॉम्प्युटरचे आठ, म्हणजे सोळा आणि सोळा बत्तीस आणि आठ असे चाळीस प्रश्न चाळीस गुणासाठी त्यांनी काय केलेले आहे विचारलेले आहेत. हे आत्ता काल परवा डिक्लेअर केलं, हे जर अगोदर डिक्लेअर केलं असतं तर विद्यार्थ्यांनी ठरवलं असतं की बाबा कोणत्या घटकाला किती वेळ द्यायचा, कोणत्या घटकाला जास्त आपल्याला या ठिकाणी प्राधान्य देणं गरजेचं आहे, हे अगोदर विद्यार्थ्यांनी ठरवलं असतं. आणि गणित बुद्धिमत्ता येणार नाही मी तर अगोदरच सांगितलेलं होतं, कारण ती जाहिरातीमध्ये उल्लेख नव्हता, पण बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होते की अचानक विचारलं तर काय करायचं, कसं करायचं. मी ठामपणे सांगितलं होतं की एकही गणित व बुद्धिमत्तेचा प्रश्न करू नका, अजिबात एकही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही. आता दुसरा महत्त्वाचा म्हणजे वेळ किती असणार आहे, तर चाळीस मिनिटं या ठिकाणी चाळीस प्रश्नाला वेळ असणार आहे. सोबतच आपण मराठी आणि इंग्रजी, एखाद्याला काय आहे इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी असतो त्याला मराठीत थोडंसं हे अवघड जातं जी के वगैरे वाचायला, तर त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये पण हे प्रश्न तुम्हाला असणार आहेत, मराठीमध्ये पण असणार आहेत. ज्यावेळेस एक्झाम सुरू होते त्यावेळेस तुम्हाला काय केलं जाईल मित्रांनो, या ठिकाणी लँग्वेज निवडण्याचा ऑप्शन दिला असतो, ठीक आहे. चूज म्हणजे एक्झाम सुरू व्हायच्या आधी पाच मिनिटं तुमच्याकडून हे सगळं सेटिंग वगैरे ते करून घेतात तुम्ही बसल्यानंतर. मग तुम्हाला इथं मराठी आणि इंग्रजी दोन ऑप्शन असतात. तुम्हाला मराठी केलं तर सगळा पेपर तुम्हाला मराठीमध्ये दिसणार, फक्त इंग्रजी व्याकरणचे प्रश्न तर इंग्रजी व्याकरणमध्ये आणि मराठी व्याकरणचे प्रश्न मराठी व्याकरणमध्ये. बाकी जी के असेल आणि बाकीचे जे काय मित्रांनो संगणकाचे प्रश्न आहेत तर ते तुम्ही जे चूज कराल ते लँग्वेजमध्ये दिसणार आहे. त्या अगोदरच तुम्हाला असं सगळं काय सेटिंग या ठिकाणी केले केल्यानंतरच I am ready to begin केल्यानंतरच तुमची परीक्षा सुरू होत असते. त्यानंतर जाहिरातीमध्ये नसणारा अजून एक महत्त्वाचा मित्रांनो, कारण राज्य उत्पादन शुल्कला आपण बघितलं निगेटिव्ह मार्किंग होती राज्य उत्पादन शुल्कला, तलाठीला निगेटिव्ह मार्किंग नव्हती, मग याला असेल किंवा नाही, कारण राज्य उत्पादन शुल्क एक्सायटी एक्सायची जी परीक्षा झाली होती सरळ सेवेची तर ती पण कोणी घेतली मित्रांनो, टी सी एसनेच घेतली होती. तलाठी भरती पण कोणी घेतली, टी सी एसनेच घेतली. आणि आता हे जिल्हा न्यायालयाची भरती पण कोण घेत आहे, टी सी एसच घेत आहे. मग एकाला निगेटिव्ह मार्किंग होती राज्य उत्पादनला, तलाठी भरतीला निगेटिव्ह मार्किंग नव्हती. मग आता याला असेल किंवा नसेल हा एक मोठा संभ्रम होता, कारण असेल तर सगळे प्रश्न आपण सोडवू शकत नाही, सगळे जर सोडवले तर निगेटिव्हमध्ये पण आपण जाऊ शकतो, त्यामुळं ह्याला कन्फ्युजन होतं. तर त्यांनी हे पुन्हा आता काल परवाच डिक्लेअर केलं की याला कोणतीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे, त्यामुळं तुम्ही सगळेच्या सगळे प्रश्न मित्रांनो सोडवायचे आहेत, हे या ठिकाणी आपल्याला क्लिअर झालं. बाकी शिपाई भरतीला सेम टू सेम सगळा काय क्रायटेरिया आहे, फक्त एक क्रायटेरिया या ठिकाणी संगणकचे कोणतेही मार्क नाहीत, फक्त काय आहे मित्रांनो जनरल नॉलेजचे वीस प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत आणि मराठी व्याकरणचे पाच, इंग्रजी व्याकरणचे पाच असे तुम्हाला दहा प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत. बस तीस प्रश्नाची तुमची ही काय होणार आहे या ठिकाणी चाचणी होणार आहे. तीस प्रश्न तीस मार्क आणि तीस मिनिट वेळ असणार आहे. याला पण कोणतेही मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यामुळे सगळेच्या सगळे तुम्हाला या ठिकाणी तीस मिनिटामध्ये तीस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचे आहेत. कोणतेही या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असणार नाही, नो निगेटिव्ह मार्किंग. त्यामुळे सगळेच्या सगळे या ठिकाणी सुद्धा प्रश्न सोडवायचे आहेत. अजून एक विद्यार्थ्यांना की बाबा लगेचच चाचणी परीक्षा झाली की लगेच तुमचं टायपिंग होईल का काय, तर तसं नाही. लिपिक्सवाल्यांसाठी अजून एक महत्त्वाचे मित्रांनो म्हणजे जसं की लघु हे जे काय लघुलेखन चाचणीमध्ये किमान गुण प्राप्त झाल्यानंतर उमेदवाराला दहा मिनिटामध्ये काय आहे मित्रांनो, तर तीस शब्द प्रति मिनिट टंकलिखित करायचे, तीनशे शब्दांच्या वीस गुणाच्या मराठी टंकलेखन परीक्षेला उपस्थित राहावं लागणार आहे. आणि त्यामध्ये त्यामध्ये जर तुम्हाला किमान गुण मिळाले तरच तुम्हाला इंग्रजीसाठी बोलवलं जाणार आहे. म्हणजे मराठी टंकलेखन आधीची परीक्षा होणार, त्यामध्ये जर तुम्हाला किमान गुण मिळवले तरच मग पुढं इंग्रजीला बोलवलं जाणार आहे. असं हे टंकलेखक म्हणजे स्टेनोग्राफरसाठी ही आता मी सांगितलेली अट होती, ठीक आहे, स्टेनोग्राफरसाठी. तर हे लक्षात ठेवा. तसंच कनिष्ठ लिपिकसाठी पण तेच अट आहे मित्रांनो. कनिष्ठ लिपिकमध्ये काय सांगितलेलं आहे पहा या ठिकाणी, सुरुवातीला मराठी टंकलेखन चाचणी होईल, त्यामध्ये जर तुम्हाला किमान गुण मिळाले तरच काय केलं जाईल, तरच तुम्हाला इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यास पात्र ठरणार आहे. म्हणजे अगोदर आपल्याला मराठी टंकलेखन महत्त्वाचं आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त भर कशावर द्यायचा आहे, मराठी टंकलेखनवरती लिपिकवाल्यांनी भर द्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. तरच तुम्हाला इंग्रजी टंकलेखनासाठी या ठिकाणी संधी भेटणार आहे, अदरवाईज तुम्हाला इंग्रजी टंकलेखनाला संधी भेटणार नाही. मराठीवरती तुमचं सगळं काय डिपेंड असणार आहे. त्यानंतर मग इंग्रजीला तुम्हाला पात्र आहात किंवा नाही ते सांगून इंग्रजीला संधी दिली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर जे इंग्रजीमध्ये पात्र ठरतील, किमान गुण मिळवतील, त्यांनाच पुढं मुलाखतीला पात्र मानले जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे एवढं सगळं काही किचकट प्रोसेस केलेली आहे, परंतु स्टेप बाय स्टेप गेलं तर काहीसुद्धा या ठिकाणी अडचणी येणार नाहीत. त्या व्यतिरिक्त हॉल तिकीट कसं पाहिजे आहे, कलरच पाहिजे आहे, त्याच्यासोबत काय काय परीक्षेला न्यायचं काय काय नाही, काल सर्व काय डिटेलमध्ये सांगितलं आहे. अठरा मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो कालसुद्धा परीक्षेला जाण्या अगोदर, तो व्हिडिओ नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. सर्व काय तुम्हाला सूचनांचं पालन करणं अनिवार्य आहे, कारण टी सी एस खूप स्ट्रिक्ट घेतं मित्रांनो. ऐन टायमाला छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्याला गेटवरून माघारी यावं लागू नये असं जर वाटत असेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे पण मित्रांनो व्हेरी इम्पॉर्टंट सर्वचे सर्व सिलेबस एकाच ठिकाणी तुम्हाला जर पाहिजे असेल असं वाटत असेल तर नक्की आपलं संपूर्ण मार्गदर्शक तुमच्यासोबत असू द्या. केवळ दोनशे पंधरामध्ये मित्रांनो हे दिलेलं आहे, यामध्ये सर्व काही दिलेलं आहे. जाण्याच्या अगोदर आठ हजार प्रश्नांवरती तर एक रिव्हिजन नक्की नक्की मारून जावा. व्हेरी इम्पॉर्टंट असे सर्व सिलेबसवर आधारित प्रश्न दिलेले आहे. करंट अफेअर्ससुद्धा मागील बारा महिन्यात तुम्हाला चालू घडामोडी यामध्ये दिलेले आहेत. ओके, एकशे पन्नास ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण दोन्ही घटक या ठिकाणी दिलेले आहेत. तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवा, तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉलसुद्धा करू शकता. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.